लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
सगळ्यांना नमस्कार. नवापूर तालुक्यातील आणि नंदुरबार जिल्ह्यातील तमाम सर्व बंधू भगिनींना, वडीलधाऱ्या मंडळींना आणि बालगोपालांना या नवरात्रामध्ये मा अंबे माताने 9 दिवस सगळ्यांना आनंदामध्ये, उत्साहामध्ये ठेवलं. माझ्या माता भगिनींनी, वडीलधाऱ्या मंडळींनी, तरुणांनी विशेषतः या गरबा मंडळामध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. 9 दिवस मातेचे अखंड उपवाससुद्धा केले आणि गरबासुद्धा चांगल्या पद्धतीने, शांततेने झाल्या. त्याबद्दल त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. उद्या विजयादशमी आणि दसऱ्याच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. ज्या दसऱ्याची आपण आतुरतेने वाट बघत होतो, 9 दिवस आपण अखंड उपवास करून आज ज्या असत्याचा सत्यावर विजय होणार आहे, अशा या विजयादशमीच्या आपल्याला सर्व नवापूरवासियांना, नंदुरबार जिल्ह्यातील माझ्या सर्व बंधू भगिनींना या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मी सगळ्यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. थोड्याच दिवसामध्ये येणाऱ्या दिवाळीसुद्धा आहे. हे उत्सव, हे सण आपण सर्व चांगल्या पद्धतीने, चांगल्या रीतीने सगळ्यांनी मिळून एकत्रितरित्या साजरे करूया, एवढंच या निमित्ताने सांगतो. पुनश्च या विजयादशमीच्या आपल्याला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. असंच तुमच्या आमच्यातला स्नेह हा द्विगुणित होत राहावा, हीच अंबे माता चरणी प्रार्थना करतो. उद्या दसरा आहे. दसऱ्याचं सोनं एकमेकांना देऊन आणि सोन्यासारखे दिवस आहे. तुम्ही सुद्धा सोन्यासारखे आमच्यासाठी आहेत, म्हणून सोन्यासारख्या लोकांना हे सोनं देऊन हा दसरा आपण साजरा करूया. पुनश्च एकमेकांना या दसऱ्याच्या निमित्ताने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.